नमस्कार, मी डॉक्टर रवींद्र सदाशिव मोरे. अ, मी गेल्या पंचवीस वर्षापासून वंध्यत्व निवारण चिकित्सेवर अ, रुग्णांवर अ, उपचार करत आहे. आतापर्यंत माझ्या अ, क्लिनिकमध्ये जवळजवळ दहा हजाराच्या वर रुग्णांना अ, माझ्या अ, ट्रीटमेंटमुळे यशस्वीता निर्माण झालेली आहे. तसेच ह्या पंचवीस वर्षाच्या निमित्ताने मी आमच्या धुळे येथील क्लिनिकमध्ये शिबिराचे आयोजन केलेले आहे. या शिबिरामध्ये रजिस्ट्रेशन व रक्त तपासणीचा खर्च साधारण तीस हजार रुपये आपण ठेवलेला आहे. यात ट्रीटमेंट पूर्णपणे मोफत दिलेली आहे अ, व अ, याच्यात जे ज्या ज्या रुग्णांनी याच्यात फायदा घेतला हा त्यांना अ, जास्तीचे जे पैसे आपल्याला द्यावे लागतात, लाखो रुपये खर्च करावा लागतो, ते खर्च करायची गरज नाही. फक्त तीस हजार रुपयामध्येच अ, रुग्णांना याचा बेनिफिट मिळणार आहे. तरी जास्तीत जास्त रुग्णांनी याचा फायदा घ्यावा आणि अ, आपल्या घरी आनंदाचे एक पर्वणी निर्माण करावी.